चिपळूण शहरातील पाग या एरियामध्ये आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त 300 मीटर इतक्या जवळच्या अंतरावरती काल आपण 2 BHK flat पाहिला. त्याच प्रोजेक्टमध्ये आज आपण दुसरा फ्लॅट बघणार आहोत, जो फिफ्थ फ्लोअरला आहे आणि तो एक 3 BHK flat आहे, तोही प्रीमियम, एक मोठ्या लोकवस्तीच्या जवळ, पण निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि प्रॉपर व्हेंटिलेशनमध्ये. त्यामुळे ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही WE R Kokan चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो तर कराच, पण आमचे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून नवीन येणाऱ्या प्रॉपर्टीचे अपडेट्स तुम्हाला सहज व लगेच मिळतील. प्रोजेक्ट हा एक प्रीमियम प्रोजेक्ट आहे, त्यामुळे ही व्हिडिओ तुम्ही मध्येच क्लोज न करता पूर्ण पहा. 64 फ्लॅटचा हा प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये काल आपण 2 BHKचा फ्लॅट पाहिला. त्याचप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 3 BHK flat बघणार आहोत. रेरा अप्रूव्ड हा प्रोजेक्ट आहे. 80% बुकिंग झालेले असून फक्त 20% फ्लॅट्स हे अवेलेबल आहेत. 2 BHK आणि 3 BHK हे दोन्ही फ्लॅट्स तुम्हाला रेडी पोझिशनमध्ये आहेत. तुम्ही लगेच पोझिशन ही घेऊ शकता. चिपळूण bus stand 900 metre, Mumbai Goa highway 350, तर मार्केट 400 ते 500 मीटरवरती इतक्या जवळच्या अंतरावरती ह्या सर्व सोयी तुम्हाला या प्रोजेक्टपासून मिळत आहेत. एंट्रीलाच मोठा गेट आहे, ज्यामध्ये आपली फोर व्हीलर सहज आपण आणू शकतो. वॉचमन केबिन, ज्यामुळे सिक्युरिटीची सोयसुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळून जाते. स्पेशियस अशी common parking, paid parking ऑप्शनसुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. संपूर्ण प्रोजेक्टला कंपाऊंड वॉल देण्यात आलेली आहे, त्यामुळे सिक्युरिटी फर्स्ट क्लास आहे. लक्झरी फील देणारा हा प्रीमियम प्रोजेक्ट आणि या प्रोजेक्टमध्ये आपण एंटर करत आहोत. आपल्याला फिफ्थ फ्लोअरला जायचे आहे, त्यासाठी लिफ्ट आणि स्टेअरची सोयसुद्धा आहे. पॅसेज जो एक मोकळा आणि स्पेशियस आहे. एंटर करतोय आपल्या 3 BHK फ्लॅटमधील लिव्हिंग रूममध्ये. एक्स्ट्रा स्पेस देणारा हा लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूमला मोठी फ्रेंच विंडो आणि एक मोठी स्पेशियस अशी ही बाल्कनी. लिव्हिंग रूममध्ये व्हेंटिलेशन तर प्रॉपर आहेच, पण व्ह्यू हा मस्तच आहे. या 3 BHK फ्लॅटचा एरिया आहे 1325 स्क्वेअर फूट. फिफ्थ फ्लोअरला हा फ्लॅट असून तो एक स्पेशियस फ्लॅट आहे. क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी असून तुम्ही इमिजिएट पोझिशन घेऊ शकता. या प्रोजेक्टच्या बिल्ड क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करण्यात आलेले नाही, कारण की आयकॉन स्टील आणि JK super cement यांचा वापर केलेला आहे. लिव्हिंगमध्ये एक हायलायटर वॉल, जी एक प्रीमियम फील तुम्हाला मिळवून देते. लिव्हिंगमधून आपण एंटर करतो आपल्या प्रीमियम किचनमध्ये. पूर्ण किचनला तुम्हाला टाईल्स देण्यात आलेले आहेत, त्याही फ्लोरिंग असो या वॉल टाईल्स, या इटका कंपनीच्या वॉल टाईल्स व फ्लोरिंग टाईल्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत.
ओटा हा स्पेशियस तर आहेच, पण पाण्यासाठी चिपळूण नगरपालिका आणि बोरवेलची सोयसुद्धा आहे. मॉड्युलर किचन ट्रॉली, इलेक्ट्रिकलच्या फिटिंग ह्या सर्व कन्सील्ड. जास्तीत जास्त इलेक्ट्रिकलचे पॉईंटसुद्धा या ठिकाणी तुम्हाला कंपनीने दिलेले आहेत. किचनला बाल्कनीसुद्धा आहे, त्यामुळे व्हेंटिलेशन तर प्रॉपर आहेच, पण कुठेही आपल्याला किचनमध्ये कंजेस्टेड हे वाटणार नाही. हॉल, किचन पाहिल्यानंतर आपण आता पाहूया आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम. या कॉमन टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा तुम्हाला सर्व वॉल्सला टाईल्स हे देण्यात आलेले आहेत. इंडियन पद्धतीचे हे कमोड असून यामध्ये सेरा कंपनीचे सॅनिटरीवेअर फिटिंग करण्यात येणार आहे. पाण्यासाठी प्रोजेक्टची स्वतंत्र अशी बोरवेल आहे. या कॉमन टॉयलेट बाथरूमच्या वरती तुम्हाला एक्स्ट्रा स्पेस मिळते. तिथून आपण पुढे जात आहोत आपल्या बेडरूमकडे. या सर्व फ्लॅटचे डोर्स हे वुडन फिनिशमध्ये आहेत. स्पेशियस असा पहिला बेडरूम जो एक मास्टर बेडरूम आहे, त्याला सुद्धा तुम्हाला व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि बाल्कनी तर नक्कीच दिलेली आहे. समोरून तुम्हाला ग्रीनरीचा व्ह्यू मिळतो आणि ताजी सकाळची हवा, हा एक आनंद तुम्हाला या चिपळूण शहराच्या जवळच राहून सुद्धा मिळू शकतो. चिपळूण शहराजवळ आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये काम करून देणारे डेव्हलपर्स हे फारच कमी आहेत. त्यापैकी हे एक डेव्हलपर्स आहेत आणि त्यांचे काम तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. जातोय आपण दुसऱ्या बेडरूममध्ये आणि तोही एक मास्टर बेडरूम आहे. क्रॉस व्हेंटिलेशनसाठी मोठी विंडो. या बेडरूममध्ये तुम्हाला बाल्कनी नाही मिळत आहे, पण मोठी व्हेंटिलेशन विंडो नक्कीच मिळते. बाजूलाच एक अटॅच टॉयलेट बाथरूम आहे, त्यामुळे हे दोन्ही बेडरूम्स हे मास्टर बेडरूम्स आहेत. असा हा 3 BHK flat जो फुल्ली डेव्हलप आहे. क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचे कॉम्प्रोमाइज या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तर अशा या रेडी टू मूव्ह 3 BHK किंवा 2 BHK फ्लॅट्समध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. तिसरा बेडरूमसुद्धा एक स्पेशियस आणि त्याला बाल्कनी मिळते. पहिल्या बेडरूमला balcony plus attach toilet bathroom, second बेडरूममध्ये तुम्हाला अटॅच टॉयलेट बाथरूम मिळते. थर्ड बेडरूममध्ये तुम्हाला बाल्कनी देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुमची मोठी फॅमिली असेल तर हा परफेक्ट 3 BHK खास तुमच्यासाठी आहे आणि ही संधी तुम्ही सोडू नका.
टेरेसवरून तुम्हाला एक सनसेटचा व्ह्यूसुद्धा क्लासी मिळतो. रेडी टू मूव्ह या फ्लॅट्समध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्की आम्हाला कॉल कराच. पण तुम्हाला अंडर कन्स्ट्रक्शन फ्लॅटमध्ये सुद्धा तुम्हाला जर आपला फ्लॅट बुक करायचा असेल आणि तोही 3 BHK तर आम्हाला तुम्ही कॉल करू शकता, कारण की याच प्रोजेक्टचा हा एक पार्ट आहे. तर आपल्या लाईफला प्रीमियम आणि लक्झरी बनवा आपल्या या प्रोजेक्टमध्ये बुकिंग करून. या फ्लॅटचे रेट आहेत 3800 रुपीज पर स्क्वेअर फूट, पण ते थोडेफार निगोशिएबलसुद्धा आहेत. 75,000 रुपये डेव्हलपमेंट चार्जेस, ज्यामध्ये शेड आणि मीटर चार्जेस आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेचे बेनिफिट तुम्ही मिळवू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कधीही कॉल करा. फेसबुक, इंस्टाग्रामला फॉलो करा. चॅनल अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर इमिजिएट सबस्क्राईब करा. व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुप डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही जॉईन करा. नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. Thank you.